घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Khanapur तालुक्यातील भिवघाट करंजे रोडवर दुचाकी व चारचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकी स्वार रघुनाथ शामराव पाटील, राहणार वायफळे, तालुका तासगाव यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याची माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली. संदीप लक्ष्मण बागणे, राहणार सोनी, तालुका मिरज हे नातेवाईकांसोबत करंजे तालुका खानापूरकडून भिवघाटकडे जात असताना भिवघाटकडून करंजेकडे चाललेल्या मोटरसायकल नंबर MH 10 DS 1393 वरील मयत रघुनाथ शामराव पाटील यांनी वेगाने येऊन संदीप बागणे हे जात असलेल्या रोडच्या बाजूस चारचाकीच्या समोरील डाव्या बाजूस जोरदार धडक दिल्याने मयत रघुनाथ पाटील रोडवर पडून गंभीर जखमी झाले. त्यानंतर उपचारासाठी रुग्णालयात त्यांना दाखल केले असता उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेची तक्रार संदीप बागणे यांनी VITA पोलिसात दिल्याची माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.